महाराष्ट्रामधलं ambernath या ठिकाणी असलेलं सर्वात पुरातन shivmandir तुम्ही बघितलं आहे का? तर चला तुम्हाला मी आज दाखवतो.
या मंदिराच्या बाजूलाच अशी एक जागा आहे, त्या जागेतून तुम्हाला डायरेक्ट गर्भगृहाचे दर्शन होते. तर ती जागा बघण्यासाठी नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ पूर्ण बघायला लागेल आणि ती जागा मी माझ्या व्हिडिओमार्फत तुम्हाला दाखवणार आहे. तुम्हाला त्या जागेतून डायरेक्ट गर्भगृहाचे दर्शन म्हणजे जिथे शिवलिंग आहे त्याचं दर्शन तुम्हाला नक्कीच होणार आहे. तर नक्कीच हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि अजून ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब, लाईक आणि शेअर नाही केलं आहे त्यांनी लवकरात लवकर माझ्या यूट्यूब चॅनलवर जाऊन सबस्क्राईब, लाईक आणि शेअर नक्कीच करा. नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे आणि आज आपण आलो आहोत अंबरनाथमध्ये सर्वात पुरातन असं मानलं जाणारं हे shivmandir आहे, त्या ठिकाणी दर्शन घ्यायला आलेलो आहोत.
मंदिराच्या आतमध्ये एंट्री करण्याच्याच बॅक साईडला, म्हणजे तुम्ही जेव्हा मंदिराच्या समोर असाल त्या बॅक साईडला ही सगळी हार आणि प्रसादाची दुकानं आहेत. तर ही इथून तुम्ही प्रसाद आणि हार वगैरे फूल वगैरे घेऊ शकता. हा मंदिराच्या समोरचा भाग आहे आणि मंदिराच्या समोरच्या भागामध्ये हा पूर्ण प्रांगण आहे. मंदिराच्या आजूबाजूचा परिसर आहे. राईट साईडला गेल्यानंतर तुम्हाला मंदिरात जाण्यासाठी मार्ग आहे. समोरच शंकर भगवानांची मूर्ती आहे, खूप छान पद्धतीने कोरलेली. हा पूर्ण प्रांगण आहे मंदिराचा आणि ह्या साईडने जी लाईन लागलेली दिसते तिथून आपल्याला आतमध्ये गर्भगृहामध्ये दर्शन करायला जायचं आहे. तर आज थोडीशी गर्दी आहे, लाईन खूप मोठी आहे, पण आपलं दर्शन नक्कीच छान होईल. मंदिराच्या आतमध्ये जाताना हे दोन नंदी महाराज दिसतात. एक नंदी महाराज खूप जुना आहे, जुनं नंदी महाराजांची मूर्ती आहे आणि एक नवीन दिसते ही. हा मंदिराचा वरचा भाग आहे, म्हणजे तिथून एंट्री होते. इथून तुम्हाला 10 पायऱ्या खाली उतरून जायचं आहे, जिथे तुम्हाला शिवलिंगाचं, महादेवांचं दर्शन होईल. हे मंदिर 1060 इसवी सनमध्ये बांधलेलं होतं आणि याचा जो हे जे बांधलं ते शिराहल वंश आणि चित्तराजा या राजाने ते बांधलं होतं. तर हे मंदिर खूप छान पद्धतीने व्यवस्थित कोरीवकाम जर तुम्ही बघितलं ना जवळ आल्यानंतर तर तुम्हाला पूर्ण प्रसन्न वाटेल. मी बराच वेळ तिथे त्या प्रांगणामध्ये फिरत होतो आणि जे कोरीव काम होतं ते अतिशय सुबक पद्धतीने केलेलं आहे. आणि आल्यानंतर शंकर भगवानांचं दर्शन घेतल्यानंतर नक्कीच या कोरीव कामाबद्दल पण तुम्ही एक चर्चा करा किंवा ते कोरीव काम बघायला तुम्ही तिथे थांबा आणि हे कोरीव काम कसं पद्धतीने केलेलं आहे त्याचं एक बोलतात ना, तुम्हाला एक अनुभव भेटेल आणि तुम्हाला नक्कीच हे मंदिर बघितल्यानंतर प्रसन्न वाटेल. तर हा पूर्ण परिसर फिरल्यानंतर ना नक्कीच 2 मिनटं त्या कोरीव काम, जे शिल्पकाम जे केलेलं आहे, दगडामध्ये जे काम केलेलं आहे ते तुम्ही नक्कीच बघा. बरोबर मंदिराच्या बाजूच्या साईडला एक छोटंसं पाण्याचं एक कुंड दिसतंय. तर नक्कीच राजाने पाण्याचं हे कुंड बांधलं असेल. तिथे मंदिरामधले देवता म्हणा किंवा त्यांचा अभिषेक करण्यासाठी इथून पाणी वापरत असेल. तर हे एक छोटंसं कुंड आहे, अजून पण इथे आहे. सर्वात महत्त्वाचं, जर तुम्ही मंदिर हे पूर्णपणे नीट बघितलं असेल तर एक अशी जागा तुम्हाला मी दाखवतोय, इकडे या. ही जागा बघा, या जागेतून तुम्हाला डायरेक्टली गर्भगृहाचं दर्शन होतं. म्हणजे जिथे तुम्ही आता आतमध्ये 10 पायऱ्या उतरून खाली गेलात तिथूनच तिथलं हे दर्शन तुम्हाला या बाहेरच्या बाजूने पण होतं. आणि तुम्हाला मी दाखवतोय, हे बघा, हे दृश्य पण बघून घ्या. आणि ही अशी जागा आहे की विचार करा की ज्यावेळेस हे मंदिर निर्माण केलं असेल त्यावेळेस ही जागा ठेवली होती किंवा काही कारणास्तव ठेवली असेल आणि तिथून या बाहेरून मंदिराच्या बाहेरून गर्भगृहाचं दर्शन होतं, श्रीलिंगाचं दर्शन होतं. आणि ही जागा खूप छान वाटते. तर तुम्हाला ज्यांनी ज्यांनी अजून पाहिलं नसेल ना, ती ही जागा बघून घ्या. आणि कोणाला माहिती होती का आधी, तर या माझ्या व्हिडिओमार्फत तुम्हाला ही जागा मी दाखवतोय. इथूनही तुम्हाला गर्भगृहाचं दर्शन होतं. हे मंदिर एका नदीकाठी आहे. त्या नदीचं नाव आहे वलधोनी नदी आणि या काठावरती ते मंदिर बांधलेलं होतं.
मंदिराच्या बाहेर आल्यानंतर तुम्हाला एक कमान दिसते. ते कमानीच्या समोर जर उभं राहिलं तर लेफ्ट साईडला जाणारा जो रस्ता आहे तो तुम्हाला स्टेशनकडे घेऊन जातो आणि तिथून तुम्हाला यायचं आहे. म्हणजे तिथे ऑटो असतात, ऑटोही तुम्हाला स्टेशनकडे घेऊन जातात. जर तुम्ही बाय रोड येत असाल कार बाईकने तर तुम्हाला हा MIDCतून येणारा रस्ता भेटतो, तिथून यायचं आहे. आणि त्याच्यानंतर तिथून पुढे आल्यानंतर तुम्हाला पुन्हा एक लेफ्ट लागतो, त्या लेफ्टने तुम्हाला आतमध्ये जायचं आहे. आणि तोच लेफ्ट समोर आपल्याला काही अंतरावरती जाऊन एक कमान दिसते, त्या कमानीच्या आतमध्येच आपलं हे shivmandir आहे. व्हिडिओवरती नक्कीच तुम्ही कमेंट करा, तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी खूप महत्त्वाच्या असतात आणि त्यांनी आम्हाला एक उभारी भेटते आणि नवीन नवीन गोष्टींचं एक्सप्लोअर करायला मदत भेटते. तर नक्कीच तुमच्या कमेंट्स खूप महत्त्वाच्या असतात. तर चला भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.